नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेरावर आहे सुमेध जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल आता लागलेले आहेत. थम्पिंग मेजॉरिटीने भाजपा आणि महायुती निवडून आलेली आहे. भाजपाने 2014चाही रेकॉर्ड ब्रेक करत जवळजवळ 132 जागा 288 पैकी त्यांनी जिंकलेले आहेत आणि त्यांचा स्ट्राईक रेट देखील जवळपास 89% आलेला आहे. असं असतानाही मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे बसतील अशी परिस्थिती समोर दिसू लागलेली आहे. खरं म्हणजे दिल्लीमध्ये तीन नेत्यांची बैठक सुरू आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे नेते तिथे आहेत. पार्लमेंटरी बोर्डाची भाजपच्या ती मीटिंग आहे. या बैठकीमध्ये हे सर्व ठरवलं जाईल. भाजपच्या समर्थकांचं असं म्हणणं आहे किंवा त्यांची अशी मान्यता आहे की यावेळी मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हेच बसतील. मात्र एकंदर परिस्थिती जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसची उंची ही जास्त वाढवणं हे दिल्लीकरांना कितपत मान्य होईल याबद्दल शंका आहे. आणि म्हणूनच ह्या निकालानंतर जी पहिली प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती, त्यांनी या यशाचं श्रेय ना तर लाडकी बहीणला दिलं, नाही इतर योजनांना दिलं किंवा मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीला दिलं. त्यांनी एका वाक्यामध्ये या यशाचं विश्लेषण केलं आणि ते म्हणजे की नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक झाली आणि महाराष्ट्राच्या जनतेने नरेंद्र मोदींवर विश्वास टाकला आणि ह्या यशाचं संपूर्ण श्रेय त्यांनी नरेंद्र मोदीला दिलेलं आहे. त्याचं कारणच हे आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची खुर्ची, या खुर्चीवर कोण विराजमान होईल हे नरेंद्र मोदी आणि दिल्लेश्वर ठरवणार आहेत. आणि म्हणून या वक्तव्यामधून कुठेतरी देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदींची स्तुती करून किंवा त्यांची तारीफ करून त्यांची मर्जी मिळवण्याचा प्रयत्न करतायत की काय, असा एक कुठेतरी त्याला वास येऊ लागलेला आहे. मात्र आम्ही जे म्हणतोय की पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील, त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र तर आता भाजपने काबीज केला, आता पुढील लक्ष मुंबई महापालिका आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे ह्या आर्थिक राजधानीवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपचे गेल्या 10-15 वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत. आता मात्र कुठेतरी त्यांना ती आशा जागलेली आहे की मुंबई महापालिका ताब्यात येऊ शकते किंवा ती ताब्यात घेण्यासाठी आता व्यूहरचना सुरू झालेली आहे. आणि त्या अनुषंगानं मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना जी लढत झाली यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये एकनाथ शिंदे यांना तिथे यश आलेलं आहे. मुंबईचे मतदार भाजपकडे तेवढे अजून वळलेले आहेत की नाही याचा अभ्यास सुरू आहे. मात्र एकनाथ शिंदेकडे ते मतदार वळलेले आहेत आणि म्हणून मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी एकनाथ शिंदेंनाच पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसवणं हे भाजपचं धोरणात्मक निर्णय असू शकतो. आणि मग कदाचित अडीच अडीच वर्षाचा कालावधी, अडीच वर्ष एकनाथ शिंदे, अडीच वर्ष पुढे भाजपचं असेल, मग देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी बसू शकतील, <coughs> माफ करा, अशी एक शक्यता निर्माण झालेली आहे. आणि व्यूहरचना राजकीय डावपेचातून ही खेळी भाजप खेळण्याची जास्त शक्यता आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हे विराजमान होऊ शकतात. गेल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जी मुख्यमंत्रीपदाची संधी एकनाथ शिंदे यांना मिळाली त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि जनसामान्यांमध्ये मुख्यमंत्र्यांची एक प्रतिमा तिथे बिंबवण्यामध्ये त्यांना यश आलं. त्याचबरोबर अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री पदाचे अधिकार जे काय आहेत ते संपूर्णपणे त्यांनी राबवले. मग ते शासकीय निर्णय घेण्यासाठी असतील, जनहितकारी योजना लागू करण्याच्या संदर्भातले निर्णय असतील, त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या उमेदवार आमदारांना भरघोस निधी देण्यामध्ये देखील त्यांनी मुख्यमंत्री पदाचा वापर पुरेपूर करून घेतला. कारण हेच एकनाथ शिंदे 2014 ते 19 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना खिशामध्ये राजीनामे घेऊन फिरत होते आणि त्यांना हवा तसा निधी देवेंद्र फडणवीस देत नव्हते, त्यांच्या फायलींवर सह्या करत नव्हते. अशा पद्धतीची तक्रार 14 ते 19 पर्यंत एकनाथ शिंदे आणि ही मंडळी करत आलेली होती. आणि मग आता या गेल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो कार्यकाळ मुख्यमंत्री पदाचा एकनाथ शिंदे यांना मिळाला तो कार्यकाळ त्यांनी पुरेपूरपणे आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या आमदारांना निधी देण्यासाठी वापरून घेतला. इथून पुढेही पुन्हा जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर पुन्हा खिशात राजीनामे घेऊन फिरण्याची वेळ येते की काय, परंतु ह्या वेळेस खिशात राजीनामे घेऊन जरी फिरले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण भाजपचं संख्याबळ यावेळी भक्कम झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची बार्गेनिंग पॉवर कुठेतरी कमी होतीये. मात्र मुंबई महापालिकेच्या निमित्ताने ही महापालिका हिची निवडणूक समोर आलेली असल्यामुळे त्या निमित्ताने एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा किमान 2.5 वर्षासाठी तरी किंवा 2 वर्षासाठी तरी मुख्यमंत्री पदाची संधी मिळू शकते, अशी एक संधी निर्माण झालेली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि आमचा व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ असेच आपल्याला प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार.